कॉलेज सुटल्यावर मी वडापावची गाडी लावत होतो, कारण मला माझ्या दोन्ही भावा बहिणींना सांभाळायला लागत होतं. माझे फाटलेले बूट बघून सरांनी सगळ्या वर्गासमोर माझा अपमान केला आणि वर्गातून बाहेर काढलं. मी देवळात जाऊन बसलो आणि खूप रडलो. तेवढ्यात कोणीतरी मागून माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी दचकून मागे बघितले तर माझं नाव राहुल. माणसाच्या आयुष्यात किती पण दुःख आले तरी तो ते हसून सहन करत असतो. पण कधी लहान असताना आई वडील आपल्या मुलांना अनाथ करून सोडून गेले तर ते दुःख कोणाच्याही आयुष्यात येऊ नये. ते मुलांना आतपर्यंत तोडून ठेवतं. सकाळी सकाळी मी उठून अंगणात शांतपणे बसून बाबांनी पक्ष्यांसाठी आणलेला पिंजरा बघत होतो. त्या पिंजऱ्यात पक्षी होते. तो पिंजरा होता, पण बाबा आमच्यात नव्हते. त्यांना या जगातून जाऊन आता पूर्ण 2 वर्ष झाली होती. आज पण मी त्याच काळात उभा होतो. माझे वडील मला या जगात एकट्याला सोडून निघून गेले होते. तेव्हा मी 19 वर्षाचा होतो, पण माझ्या खांद्यावर एखाद्या 40 वर्षाच्या माणसासारखी जबाबदारी टाकून गेली होती. मला 2 लहान भाऊ बहीण होते. त्यांची सगळी जबाबदारी आता माझ्या खांद्यावर येऊन पडली होती. मला माझी स्वप्न पूर्ण करायची होती. मला शिकून एक मोठा सरकारी अधिकारी व्हायचं होतं. पण आता मला असं वाटत होतं की मी माझी स्वप्न कधीच पूर्ण करू शकणार नाही, कारण कॉलेजवरून आल्यावर मी वडापावची गाडी लावत होतो. मला घराचा खर्च, भावा बहिणीचा खर्च काढायचा होता. त्यामुळे मी शिक्षणात कसं लक्ष देऊ मला समजत नव्हतं. अभ्यास करायला वेळ मिळत नव्हता. हा विचार करत खूप वेळ अंगणात बसून राहिलो आणि नंतर कॉलेजला जाण्यासाठी उठलो. मला खूप मेहनत करायची होती, पण मला माझे शिक्षण सोडायचं नव्हतं. माझ्या वडिलांना पण मला शिकलेलं बघायचं होतं. मला सरकारी अधिकारी होताना बघायचं त्यांचं स्वप्न होतं. त्यांच्या तिन्ही मुलांमध्ये कोणीतरी सरकारी अधिकारी व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं आणि मी मनाशी पक्कं केलं होतं की वडिलांचे हे स्वप्न मी नक्की पूर्ण करणार. बराच वेळ विचार केल्यानंतर मी उठलो आणि बॅग घेऊन कॉलेजला निघालो. माझ्याकडे एवढे फालतू खर्च करायला पैसे नव्हते, म्हणून मी चालत कॉलेजला जात होतो. घरापासून कॉलेजला चालत जायला मला जवळजवळ 1 तास लागत होता. माझा नाईलाज होता, कारण मला पैसे वाचवायचे होते. मी माझ्याच विचारात चालत होतो आणि अचानक मला ठेच लागली. मी स्वतःला सावरलं नाही तर मी तोंडावर पडलो असतो आणि त्या सगळ्यात माझा बूट फाटला. माझ्या अंगठ्याला खूप लागलं होतं. अंगठा एवढा दुखत होता, रक्ताने भरला होता की काही वेळ मी डोक्याला हात लावून जमिनीवर बसलो. नंतर थोड्या वेळाने स्वतःला सावरलं. मला कॉलेज बुडवून चालणार नव्हतं, म्हणून त्रास सहन करत कॉलेजला गेलो, कारण मी बाहेर दुसरी शिकवणी लावली नव्हती. माझा मित्र माझी वाट बघत गेटवर उभा होता. मी त्याच्याकडे बघितले आणि तोंडावर खोटं हसू आणलं. त्याने मला मिठी मारली आणि आम्ही दोघं क्लासरूममध्ये गेलो. निलेश माझ्याकडे बघत म्हणाला, राहुल, तू थोडे पैसे साठवून नवीन बूट विकत का घेत नाहीस? हे खूप जुने झाले आहेत.
माझ्याकडे त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर होती, पण मला ती द्यायची नव्हती. मी हो म्हणत मान हलवली आणि आम्ही वर्गात गेलो. सगळे शिक्षक यायची वाट बघत होते. माझा बूट फाटला होता, युनिफॉर्म पण व्यवस्थित नव्हता, म्हणून मी मागच्या बेंचवर बसत होतो. शिक्षक वर्गात आले. सगळ्यांनी त्यांना गुड मॉर्निंग केले. सगळ्यांनी पुस्तक काढायला सांगितले. अचानक शिक्षकांनी मला उभे राहायला सांगितलं. मी घाबरलो की मला त्यांनी का उभं राहायला सांगितलं आहे. ते माझ्याकडे बघत कठोर स्वरात म्हणाले, राहुल पुढे ये. आत्ता तर ते छान मूडमध्ये होते आणि अचानक त्यांना काय झालं? मी शांतपणे पुढे येऊन खाली मान घालून उभा राहिलो. माझ्याकडे बघत ते ओरडून म्हणाले, हे कॉलेज आहे, कुठली पार्टी नाही. बूट फाटले आहेत, युनिफॉर्म फाटला आहे, असं कोण कॉलेजला येतं का? सर असं म्हणताच मी शर्मेने मान खाली घातली. सगळ्या क्लाससमोर सरांनी माझा अपमान केला. मला सरांना सांगायचं होतं की सगळ्या मुलांच्या खिशात पैसा नसतो, सगळ्यांची परिस्थिती एकसारखी नसते, पण शिक्षकांना कोणीतरी एक हवं असतं जे त्यांच्या नजरेत खटकत असतात. ते असं करत नाहीत की त्या मुलाला एकांतात बोलून त्यांची विचारपूस करावी, त्यांचे प्रॉब्लेम ऐकावेत, त्यांच्या मनात काय चालू आहे ते विचारावं. असं न करता ते सगळ्या क्लाससमोर त्यांची इज्जत काढतात. त्यावेळी मी कुठल्या त्रासातून जात होतो मी सांगू शकत नाही. मी गपगुमान मान खाली घालून उभा होतो. ते माझ्याकडे बघत म्हणाले, तू फाटकी कपडे आणि फाटलेला बूट घालून वर्गात नाही बसू शकत. मला वर्गात शिस्त लागते. मी अगोदर पण तुला सांगितलं होतं तू तुझे केस काप, पण तू माझं बोलणं टाळलं आणि आज परत असाच आला आहेस. मला शिक्षकांना उलट बोलायचं नव्हतं. मी त्यांची इज्जत करत होतो. माझे वडील नेहमी म्हणायचे की शिक्षक वडिलांच्या जागी असतात. सर मला म्हणाले, तू जेव्हा नवीन बूट आणि नवीन युनिफॉर्म घेशील तेव्हा तू परत माझ्या क्लासमध्ये बसू शकतोस, नाहीतर मला माझ्या क्लासमध्ये तुझ्यासारखे फाटके बेशिस्त विद्यार्थी नको आहेत. एक क्षण मला असं वाटलं की त्यांना सांगावं, माझ्याकडे न बघता तुम्ही माझ्या वह्या बघा, माझा अभ्यास बघा. पण मला अजून गोंधळ वाढवायचा नव्हता. मी शांतपणे क्लासमधून बाहेर आलो आणि लॉनमध्ये येऊन बसलो. क्लास सुटल्यावर निलेश पळत माझ्याकडे आला. मी उठून उभा राहिलो, कारण निलेश माझा असा एक मित्र होता ज्याने माझ्या गरिबीची कधीच चेष्टा उडवली नव्हती. उलट प्रत्येक वेळी माझ्यासोबत उभा राहून मला जगण्याची हिंमत देत होता. त्याने मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, मी तुला सकाळीच बोललो होतो की केमिस्ट्रीच्या शिक्षकांना आवडत नाही. या अगोदर पण त्यांनी दोन मुलांना असंच बेइज्जत करून वर्गातून बाहेर काढलं होतं. मी सांगत आहे, तू थोडे पैसे बाजूला ठेवून नवीन बूट खरेदी कर. तू मुलगा आहेस, बाहेर उठणं बसणं होणार, मग असं करून कसं चालेल?
मी गप्प बसलो. मग आम्ही दोघं कॅन्टीनकडे निघालो. मी सकाळी नाश्ता केला नव्हता, कारण आई पण सारखी आजारी असायची. ती सकाळी सकाळी लवकर उठली की पूर्ण दिवस त्रास होत असायचा आणि ही गोष्ट मला चांगलीच माहीत होती. वडिलांच्या नंतर एकमात्र माझा आधार होता. तिच्या मांडीवर डोकं ठेवून मी तिला माझं दुःख सांगू शकत होतो. आम्ही नाश्त्याची ऑर्डर दिली. मी पैसे देतच होतो तेवढ्यात निलेश म्हणाला, खबरदार, काल पण तूच पैसे दिले होतेस, आज मी देतो. आम्ही नाश्ता घेऊन टेबलवर बसलो. निलेश गंभीर होऊन म्हणाला, राहुल, मला कळतच नाही तू MPSCची परीक्षा कशी देणार आहेस. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, अभ्यास करावा लागतो. पण तू तर दिवसभर वडापावची गाडी लावतोस, रात्री पण घरी जायला उशीर होतो, तुला अभ्यासासाठी वेळच मिळत नाही. मी या गोष्टीचा खूप विचार करतो. त्याचं बोलणं ऐकून मी गप्प बसलो, कारण या प्रश्नाचं खरंच माझ्याकडे उत्तर नव्हतं. पण माझा देवावर विश्वास होता. एक ना एक दिवस देव माझं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल. नाश्ता करून आम्ही परत दोघं वर्गात गेलो. दुसऱ्या विषयाचा तास चालू होणार होता. मी जाणून बुजून बेंचवर भिंतीच्या बाजूला बसलो, म्हणजे माझे फाटके बूट सरांना दिसणार नाहीत. सगळ्या वर्गात मी खूप घाबरलेला होतो. जर या तासाला पण मला बाहेर काढलं तर माझा तास बुडेल. पण सरांचे माझ्याकडे लक्ष नव्हते, त्यामुळे मी घाबरतच माझा तो तास पूर्ण केला. मग कॉलेज सुटल्यावर आम्ही दोघं घराच्या दिशेने निघालो. निलेश गाडीवरून येत होता. तो रोजच मला घरी सोडत असायचा, पण आज मी त्याला नको म्हणालो, कारण मला देवळात जायचं होतं. सकाळी झालेल्या अपमानामुळे माझं मन खूप दुखावलं गेलं होतं. असं वाटत होतं की मी अचानक कधी पण रडायला लागेन, म्हणून मला देवळात जायचं होतं. मन शांत करायचं होतं. मला आईची काळजी होती. मी घरी आलो नाही हे बघितल्यावर ती काळजी करेल, पण आता मला देवळात जाणं खूप गरजेचं होतं. देवळात जाऊन मी बॅग बाजूला ठेवली आणि देवाच्या समोर हात जोडून डोळे बंद करून उभा राहिलो. डोळ्यातून पाणी येत होतं. मन खूप अस्वस्थ झालं होतं. मी मनात देवाला म्हणालो, देवा, तुला तर माहीतच आहे मी कुठल्या वेदनेतून जात आहे. माझी परिस्थिती तुझ्यापासून लपलेली नाही. माझे कष्ट तू बघत आहेस. मला हे सगळं सहन करण्याची हिंमत दे. मी खूप त्रासात आहे. असं वाटत आहे की आता सगळं काही संपलं आहे. देवा, तूच एक आहेस ज्याच्यापुढे मी माझं मन मोकळं करू शकतो, दुःख सांगू शकतो. मला माझी MPSCची परीक्षा पूर्ण करायची आहे, पण मला माहीत नाही मी ती कशी देणार आहे. पण माझा तुझ्यावर विश्वास आहे. तू सगळ्यांची काळजी घेतोस. तू सगळं सांभाळून घेशील. रडत मी देवाकडे मागणी मागत होतो. असं वाटत होतं की जोरजोरात रडावं, मन मोकळं करावं, पण मी स्वतःला सावरलं. खूप वेळ मी डोळे बंद करून प्रार्थना करत उभा होतो. मी डोळे पुसले. तेवढ्यात अचानक कोणीतरी मागून माझ्या खांद्यावर हात ठेवला.
मी मागे वळून बघितलं तर समोरच्या व्यक्तीला बघून मी हैराण झालो. मला जरा पण अंदाज नव्हता की मी त्या व्यक्तीला असं अचानक भेटेन. ते माझे धाकटे काका होते. त्यांनी माझा हात पकडला आणि मला बाजूला घेऊन गेले. मी घाबरतच त्यांच्या बाजूला बसलो. ते मला म्हणाले, मी खूप वेळ झाला तुला रडताना बघत आहे, तू का रडत आहेस? मी मान खाली घातली होती. माझी हिंमत होत नव्हती त्यांना सगळं सांगायची. देवाने माझी मदत करायला त्यांना पाठवलं होतं का? हे पण इतरांसारखी माझी चेष्टा करायला आले होते. मला काहीच कळत नव्हतं. मी काही बोलणार तेवढ्या त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. माझ्याकडे बघत म्हणाले, मी तुझा काका आहे. माझा एवढा पण हक्क नाही का की मी तुझी हालचाल विचारू शकेन? मला माहीत आहे दादा गेल्यानंतर तू पूर्णपणे तुटून गेला आहेस. घराची सगळी जबाबदारी तुझ्या खांद्यावर आहे. पण तू कधीच माझ्या घरी येऊन सांगितलं नाही की काका मला असा असा प्रॉब्लेम आहे. का तू मला तुझा काका समजत नाहीस का? मी मनात म्हणालो, माझ्याजवळ तुम्हाला सांगण्यासाठी खूप काही होतं. जर तुम्हाला माझी एवढीच काळजी होती तर मागच्या 2 वर्षात स्वतः येऊन माझी विचारपूस का केली नाही? नाही अगोदर मी त्यांच्याकडे कसली तक्रार केली होती, नाही आज. मी बाबासारखी त्यांची पण खूप इज्जत करत होतो. ते परत म्हणाले, तू सांग का रडत होतास? कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे का तुला? तुझा काका अजून जिवंत आहे. काही प्रॉब्लेम असेल तर सांग. त्यांचं असं सारखं सारखं बोलणं काही वेळासाठी विचार करायला मला भाग पाडत होतं. आणि मग मी मान खाली घालून माझ्या शिक्षणात येणारे अडथळे सांगायला लागलो. मला MPSCची परीक्षा द्यायची आहे, पण माझ्याजवळ पैसे नाहीत. घरचा खर्च मी वडापावची गाडी लावून भागवत आहे, पण शिक्षणासाठी माझ्याजवळ पैसे नाहीत. या गोष्टीचे मला टेन्शन आलं आहे. बाबांची इच्छा होती की मी एक सरकारी अधिकारी बनावं आणि हे स्वप्न बघत ते या जगातून निघून गेले. मला माझ्या बाबांचे हे स्वप्न पूर्ण करायचे आहे. माझं बोलणं ऐकून काका थोडा वेळ शांत बसला आणि मग खांद्यावर हात ठेवून म्हणाला, देव तुझी ही इच्छा जरूर पूर्ण करेल. मी प्रार्थना जरूर करेन की तुझे सगळे प्रॉब्लेम संपतील. असं म्हणत ते तिथून निघून गेले. काकाचे असे अचानक बदललेले वागणे मला समजण्याच्या पलीकडचे होते. मला वाटत होतं की ती मला मदत नक्की करतील, पण आजकालच्या जगात कोण कुणाला मदत करत असते? अशा वेळेस सख्खी नाती पण बाजूला सरकतात, मग त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची? मी स्वतःला समजत तिथून उठलो आणि घराची वाट पकडली. मी जसा विचार केला होता अगदी तशीच माझी आई माझी वाट बघत दारात उभी होती. खूप काळजीत दिसत होती. बाबा गेल्यावर ती माझ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवत होती. मी कुठे आहे, कोणासोबत आहे, जेवलो का नाही, घरी आलो का नाही. ती अगदी लहान मुलासारखी मला सांभाळत होती. तिचं ते प्रेम मला व्यवस्थित समजत होतं. मी घरात आलो तर तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, राहुल, रोज तू 1 वाजता घरी येतोस, आज 2 वाजले तरी घरी आला नाहीस. तुला तुझ्या म्हाताऱ्याच्या आईची जरा पण काळजी नाही का? कुठे होतास एवढा वेळ?
असं म्हणत पाण्याचा ग्लास तिने माझ्या हातात ठेवला. तो सगळा ग्लास मी पूर्ण पिऊन टाकला आणि मग तिच्याकडे बघत म्हणालो, आई, मी देवळात गेलो होतो, तू तुझी औषधं घेतलीस का नाही? मग ती माझ्याजवळ बसली आणि हळू आवाजात म्हणाली, काल रात्रीच तुला सांगितलं होतं राहुल, औषधं संपले आहेत, तू आणून देशील तेव्हा मी खाईन. मी पटकन उठून उभा राहिलो, कारण ही गोष्ट माझ्या डोक्यातून निघून गेली होती. आईच्या औषधांचे पैसे मी महिना चालू झाल्या झाल्या बाजूला काढून ठेवत असायचो. मी तिच्याकडे बघितलं आणि म्हणालो, थांब, मी आत्ता 10 मिनिटात जाऊन औषधं घेऊन येतो, तू जेवण गरम करून ठेव. आई लगेच म्हणाली, बाळा, तू अगोदर जेवण कर, औषधे नंतर पण आणता येतील. पण मी अस्वस्थ झालो होतो, कारण आईशिवाय माझं असं कोणीच नव्हतं आणि तिच्या बाबतीत वेळ काढूपणा मला करायचा नव्हता. तिचं बोलणं ऐकून न घेता मी घरातून बाहेर आलो आणि थोड्या वेळात तिची औषधं घेऊन घरी परत आलो. अगोदर मी माझ्या हाताने तिला गोळ्या दिल्या आणि नंतर जेवलो. जेवताना देवाचे आभार मानत होतो की बाबा गेल्यानंतर कोणाच्या समोर मला हात पसरायची वेळ आली नाही. नंतर मी वडापावची गाडी लावायला निघालो, पण सगळ्या वाटेत काकांशी झालेल्या बोलण्याचा मी विचार करत होतो. घरी पण आईला सांगण्याचा विचार केला की आज देवळात काका भेटला होता, पण काहीतरी विचार करून मी गप्प बसलो, कारण नसताना तिचं मन दुखावलं असतं. ती म्हणायची की बाबा गेल्यानंतर तुझ्या काकाने एकदा पण आपली विचारपूस केली नाही. वेळ हळूहळू पुढे जात होती. मी माझी गाडी रात्री 11 वाजता बंद केली आणि मी घरी निघालो होतो. थकल्यामुळे आणि सतत उभे राहून माझे हातपाय दुखायला लागले होते. नीट चालता पण येत नव्हतं. सगळं अंग दुखायला लागलं होतं. मी घरी आल्यावर सर्व माझ्या खोलीत गेलो आणि एवढा गाढ झोपलो की सकाळीच मला जाग आली. आंघोळ करून देवाला नमस्कार केला, चिमण्यांना खायला दिलं आणि कॉलेजला जायची तयारी करायला लागलो. बॅग घेतली आणि कॉलेजला रवाना झालो. पण मला हे माहीत नव्हतं की आज माझ्यासोबत कुठली तरी घटना घडणार आहे आणि माझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. मी कॉलेजमध्ये गेलो तर निलेश माझी वाट बघत उभा होता. मी हातात हात दिला आणि आम्ही दोघं क्लासरूमकडे निघालो. क्लासमध्ये जाऊन बसलोच होतो तेवढ्या शिपाई आमच्या क्लासमध्ये आला आणि मला म्हणाला, तुला ऑफिसमध्ये बोलवलं आहे. हे ऐकून मला खूप टेन्शन आलं. माझा श्वास थांबला होता. प्रिन्सिपल ऑफिसमध्ये बोलावण्याचा अर्थ सगळ्या मुलांना माहीत होता. मी शिपायांकडे बघत म्हणालो, काही झालं आहे का? सगळं ठीक आहे ना? तो शिपाई होमध्ये मान हलवत म्हणाला, सगळं ठीक आहे. तू गेल्यानंतर बाकीचं सगळं कळेल. तुला खूप वेळ अगोदर बोलावलं होतं, पण मी तू यायची वाट बघत होतो. मी पटकन उठून उभा राहिलो. माझ्यासोबत निलेश पण उभा राहिला. शिपाई निलेशकडे बघत म्हणाला, राहुलला एकट्याला बोलावलं आहे, तुला नाही. मी निलेशला बसायला सांगितलं आणि मी स्वतः प्रिन्सिपल ऑफिसकडे निघालो.
माझं मन खूप घाबरलं होतं की काल सरांनी मला खूप सुनावलं होतं म्हणून तर बोलावलं नसेल ना. आणि माझ्याजवळ आता एवढे पैसे नव्हते की मी नवीन कपडे आणि बूट खरेदी करू शकेन. मी ऑफिसमध्ये आत गेलो. तिथे प्रिन्सिपल सरांसोबत अजून एक माणूस बसला होता. मी आत यायची परवानगी मागितली. सरांनी मला आत यायला सांगितलं. ते माझ्याकडे बघत म्हणाले, तुला किती वेळ झालं बोलावलं आहे आणि तू आत्ता येत आहेस? मी खाली मान घालून उभा होतो आणि शर्मेने म्हणालो, सर आज मला यायला थोडा उशीर झाला आणि आत्ताच मला शिपाई काकांनी सांगितलं म्हणून मी पळत तुमच्याकडे आलो. मी घाबरतच सरांना विचारलं, सर सगळं ठीक आहे ना? एक गरीब माणूस अशा वेळेस घाबरलेला असतो. प्रिन्सिपल सर हसत म्हणाले, खरं तर मला नाही, यांना तुला भेटायचं होतं. यांना तुला स्कॉलरशिप द्यायची आहे. मी खाली मान घालून उभा होतो. मी हैराण होऊन त्या माणसाकडे बघितलं आणि अचानक हा धमाका माझ्या समजण्याच्या पलीकडचा होता. माझी नजर त्या अनोळखी माणसाच्या चेहऱ्यावर गेली. ते हसत माझ्याकडेच बघत होते. ते माझ्याकडे बघत म्हणाले, तूच राहुल पवार आहेस ना? मी हो म्हणून मान हलवली. ते म्हणाले की तू तर खूप हुशार मुलगा आहेस आणि मला समजलं आहे की तू MPSCची तयारी करत आहेस. मी तुझ्यासोबत आहे. त्या परीक्षेसाठी लागणारा सगळा खर्च मी करणार आहे. तुझ्यासारख्या हुशार मुलांनी पुढे जायलाच पाहिजे. आपल्या समाजाला तुझ्यासारख्या हुशार मुलांची खूप गरज आहे. हे सगळं ऐकून मी हैराण होतो की देवाने माझ्या मदतीसाठी कुणाला तरी पाठवलं आहे. त्यांनी माझा हात पकडला आणि मला त्यांचा फोन नंबर दिला आणि म्हणाले, जर तुला काही पण अडचण असेल तर मला या नंबरवरती फोन कर. मी काही बोलणार त्या अगोदरच ते म्हणाले, तुला युनिफॉर्म आणि बूट ऑफिसमध्येच मिळतील, पण ही गोष्ट काही काळासाठी तुझ्यापर्यंत ठेव, कुणाला बोलू नकोस. मला कळत नव्हतं की मी त्यांचे आभार कसे मानू, पण ती व्यक्ती मला बोलण्याची संधीच देत नव्हती. माझी पाठ थोपटत ते मला म्हणाले, तुझी काळजी घे आणि तुझ्या स्वप्नांना असं हलक्यामध्ये घेऊ नकोस. जर तुझ्या मनात ही गोष्ट बसली आहे तर तू ती परीक्षा दे, हिंमत कमी होऊ देऊ नकोस. असं म्हणत तो व्यक्ती तिथून निघून गेला. पण मी तिथे खांबासारखा उभा होतो. माझे हातपाय सुन्न पडले होते. मला कळत नव्हतं की माझी मदत करणारी ती व्यक्ती कोण होती, जी देवासारखी माझ्या आयुष्यात आली होती. प्रिन्सिपल सर माझ्याकडे बघत म्हणाले, राहुल, तू खूप नशीबवान आहेस की तुला एवढी छान स्कॉलरशिप मिळाली. हे बहुतेक तुझ्या नात्यातले आहेत किंवा तुला नीट ओळखत असतील. मी त्या क्षणी काही बोललो नाही. सरांचे धन्यवाद करून मी क्लासरूममध्ये आलो.
सगळा दिवस माझा हाच विचार करण्यात निघून गेला. तो माणूस कोण होता, मला का मदत करत आहे आणि मला मदत करून त्याला काय मिळणार आहे, हे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात चालू होते. दुसऱ्या दिवशी मधल्या सुट्टीमध्ये मला परत ऑफिसमध्ये बोलवलं गेलं. माझ्यासाठी युनिफॉर्म, बूट आणि नवीन पुस्तके ठेवली होती. सर माझ्याकडे बघत म्हणाले, हे त्यांनी तुझ्यासाठी पाठवलं आहे, तू घेऊन जा. मी शांतपणे सगळं सामान उचललं आणि बाहेर आलो. निलेश त्याच्या घरी गेला होता. मी चालत घरी निघालो. माझे डोळे सारखे पाण्याने भिजले होते. मला विश्वासच बसत नव्हता की काल मी देवळात जाऊन काय रडलो आणि आज हा चमत्कार झाला. हा विचार करून आज मी परत देवळात गेलो. देवापुढे हात जोडून एवढं रडलो की माझं शरीर थरथर कापत होतं. मग मी घरी आलो. आज आई परत माझ्यावर खूप चिडली, रागावली आणि मला म्हणाली, अगोदर मला तुझं तोंड दाखवत जा आणि मग कुठे जायचं आहे तिकडे जात जा. मी गप्प उभा होतो. तिने माझ्या हातात असलेल्या वस्तूबद्दल विचारलं आणि मी आईला घडलेली सगळी कहाणी सांगितली. आईने त्या व्यक्तीचे खूप खूप आभार मानले. वेळ पुढे निघून जात होती आणि तो माणूस काहीही न बोलता माझी मदत करत होता. ते बघून मी दंग राहत होतो. आज तो दिवस होता. आज माझं सरकारी अधिकारी व्हायचं स्वप्न पूर्ण होणार होतं आणि या दिवसाची वाट मी कितीतरी वर्ष बघत होतो. दिवसभर वडापावची गाडी लावून रात्रीचा जाऊन अभ्यास करणं माझ्यासाठी खूप कठीण होतं, पण मी हिंमत हारलो नव्हतो. जे लोक देवावर विश्वास ठेवून आयुष्यात पुढे जात असतात ते कधीच हार मानत नाहीत. मी परीक्षा हॉलमध्ये बसून देवाची प्रार्थना करत होतो, माझा इंटरव्ह्यू चांगला व्हावा आणि माझे सरकारी अधिकारी व्हायचं स्वप्न पूर्ण होईल. माझा इंटरव्ह्यू चांगला गेला. हळूहळू दिवस पुढे गेले, पण मनात एक भीती होती जी मी शब्दात सांगू शकत नव्हतो. माझ्या विधवा आईची आणि लहान भावा बहिणींची जबाबदारी माझ्यावर होती. त्यांच्यासाठी मी दिवसरात्र मेहनत करत होतो. आज देवाने मी केलेल्या मेहनतीचे फळ मला दिले होते. आज मी सरकारी अधिकारी झालो होतो. त्या दिवशी हात जोड मी देवाच्या समोर खूप रडलो. असं वाटत होतं की देवाने माझ्या हक्काची जागा मला दिली आहे. पण आज मला त्या व्यक्तीला भेटायचं होतं. त्याने निस्वार्थपणे मला मदत केली. आजपर्यंत मी त्या नंबरवरती कधीच फोन केला नव्हता. आज मी पहिल्यांदा त्या फोनवर फोन केला होता आणि समोरून जो आवाज माझ्या कानावर पडला तो ऐकून माझं शरीर सुन्न पडलं. तो आवाज दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून माझ्या काकांचा होता. ते म्हणाले, हॅलो, कोण बोलत आहे? या काळात जेवढा तिरस्कार मी माझ्या काकांचा केला होता त्याचा काहीच अर्थ नव्हता. ते म्हणाले, राहुल बोलत आहेस का? त्यांचं बोलणं ऐकून मी हुंदके देऊन रडायला लागलो. असं वाटत होतं की आता जाऊन त्यांना मिठी मारावी. एवढी वर्ष लपून त्यांनी माझी मदत का केली त्यांना विचारावं. त्यांनी का सांगितलं नाही? त्यामागे काही कारण होतं का?
मी काही बोलणार तोपर्यंत ते म्हणाले, मला माहीत आहे तू रडत आहेस. हे सगळं समजल्यावर तू हैराण झाला आहेस. पण एवढं समजून जा की काही कामं लपून छपून केली जातात, म्हणजे जग जळणार नाही, लोक काही उलटसुलट बोलणार नाहीत. माझे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. तू खूप मोठा हो. माझ्या भावाची स्वप्न तू आज पूर्ण केले आहेस आणि माझी मान गर्वाने उंचवली आहेस. राहुल, मला माहीत आहे मी तुमच्या दारावर कधीच येत नाही, पण त्यामागे कारण आहे, पण तेवढंच मोठं आहे. मला बघवत नाही की माझा दादा आता त्या घरात राहत नाही. ते घर मला खायला उठतं. आज मला अभिमान आहे की तू दादाचे स्वप्न पूर्ण केले आहेस. आज मी वाजत गाजत तुमच्या घरी येणार आहे. त्यांचं बोलणं ऐकून मी रडत रडत हसायला लागलो. मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की आयुष्यात आपल्या अवतीभोवती बरीच माणसे असतात जे आपल्यापासून लांब असतात, पण खरं तर ते आपल्या मनाच्या खूप जवळ असतात. फक्त गरज असते ते आपण त्यांना डोळे उघडून बघितलं पाहिजे, त्यांना ओळखलं पाहिजे. तिरस्कार करणं हे कुठल्याही गोष्टीचा उपाय असू शकत नाही. उलट प्रेमाने जग जिंकता येतं हे मात्र खरं. चांगले कर्म करा आणि फळाची अपेक्षा करू नका. अपेक्षा करा फक्त त्या परमेश्वराची.